कार्तिक पौर्णिमेच्या पवित्र रात्री नागपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक रामटेक गड मंदिर भक्तीने उजळून निघाले आहे. मध्यरात्री ठीक बारा वाजता राम आणि लक्ष्मण मंदिराच्या शिखरावर श्रद्धेचा टिपूर प्रज्वलित करण्यात आला आणि त्या क्षणी संपूर्ण परिसर जय श्रीरामांच्या घोषांनी दुमदुमून गेलाय. आपण बघूया भक्तीचा आणि श्रद्धेचा दिव्य सोहळा. कार्तिक पौर्णिमेच्या पवित्र निमित्ताने बुधवारी मध्यरात्री रामटेक गड मंदिर संकुलात एक आगळा वेगळा भक्ती सोहळा पार पडलाय. ठीक रात्री बारा वाजता मुख्य पुजारी मोहन पंडे आणि मंगेश पंडे यांनी श्रीराम मंदिराच्या शिखरावर टिपूर प्रज्वलित केलाय, तर पुजारी धनंजय पंडे, संजय पंडे, राम पंडे आणि अक्षय पंडे यांनी लक्ष्मण मंदिराच्या शिखरावर टिपूर प्रज्वलित केलाय. यावेळी रामटेक, नागपूर, भंडारा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि मध्य महाराष्ट्रातून आलेल्या भाविकांची प्रचंड गर्दी जमली होती. सकाळपासूनच मंदिर परिसरात विविध धार्मिक विधी पार पडलेत. देवतेची पूजा अर्चना करून भगवान श्रीराम आणि श्री लक्ष्मणांना नवीन वस्त्रे परिधान करण्यात आली. रात्री बाराच्या ठोक्याला टिपूर दहनानंतर भाविकांनी जय श्रीरामच्या जयघोषात एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. मंदिर परिसरात भजन गटांनी गायलेल्या भक्तिगीतांनी वातावरण मंत्रमुग्ध झालेत. यानंतर प्रभावी संकुलात आणि संपूर्ण रामटेक परिसरात आतिषबाजीने आकाश उजळून गेलेत.
टिपूर पौर्णिमेचा उत्सव आपल्या वर्षानुवर्षाच्या परंपरेनुसार येथं गडमंदिर रामटेक येथे साजरा करीत आहोत. मी गडमंदिर रामटेक प्रशासनाच्या वतीने सर्व भक्तभाविकांचे सहर्ष स्वागत करतो. आपल्या वर्षानुवर्षाच्या परंपरेनुसार आपल्या गडमंदिरावर आज टिपूर पौर्णिमेनिमित्त वेगवेगळ्या भागातनं सगळं सर्व भाविक येथे येत आहेत. नागपूर, छत्तीसगड, त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र आणि एम पीमधले सुद्धा भरपूर भाविक आपल्या येथे आज टिपूर पौर्णिमेनिमित्त आलेले आहेत. तसेच प्रशासनाच्या वतीने उत्तम अशा व्यवस्था सर्व करण्यात आलेल्या आहेत. तरी याच उत्साहाने मागच्या वर्षापेक्षा सुद्धा या वर्षी भाविकांची गर्दी ही खूप जास्त दिसत आहे आणि उत्साहसुद्धा त्या पद्धतीचा दिसत आहे. धन्यवाद.
गड मंदिर परिसरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक संस्थांनी भाविकांना प्रसाद म्हणून बुंदीचे वाटप केलेत.
श्री क्षेत्र राम रामटेक येथील गेल्या एक महिन्यापासून म्हणजे शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागरी पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत गेल्या एक महिन्यापासून काकडारती महोत्सव सुरू होता. त्या काकडारती सांगता आज त्रिपुरारी पौर्णिमेची ज्योत श्री राम मंदिर श्री लक्ष्मण मंदिर लावून त्याची उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. अतिशय उत्साहाचा उत्सव साजरा करण्यात आला आणि आता या महाआरतीनंतर या उत्सवाची सांगता होईल. सर्वांना कार्तिक पौर्णिमेच्या आणि या आनंद उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.